आदरणीय उद्धव ठाकरेजी, व्यासपीठावरील शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते आणि या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात जमलेले सर्व संभाजीनगरचे शिवसैनिक बंधू, भगिनी आणि माता, आज सकाळपासून माननीय उद्धवजी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक भागात फिरून आले, सभा घेतल्या, जनसंवाद केला. गंगापूर झालं, वैजापूर झालं, कन्नड झालं आणि शेवटी आता ते संभाजीनगरला पोहोचलेले आहेत. या संभाजीनगरनं बाळासाहेब ठाकरेंवर, माननीय हिंदू हृदय सम्राट, अफाट प्रेम केलं, शिवसेनेवर प्रेम केलं आणि ते संभाजीनगर आजही ठामपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभा आहे. हे दोन चार लोक सोडून गेले असतील,
रब्बानी भाई, जय महाराष्ट्र, बहुत भारी.
ते म्हणजे शिवसेना नाही. ही शिवसेनेची धगधगती मशाल इथे पेटलेली आहे. बरं का? शिवसेना आगे बढ़ेगी, शिवसेना सत्ता पे आएगी, शिवसेना दिल्ली तक जाएगी.
अरे अरे वाह!
मगाशी बघितलं उद्धव साहेब, हे अब्दुल सत्तारच्या नावानं फारच लोक इथे. अब्दुल मिया,
अब्दुल मिया, अरे तेरी अब्दुल मिया नहीं करे, अब्दुल मिया काढा जाऊ गोळ.
आता हा चोर पुढल्या 4 महिन्यात जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
अरे
दिल्लीमध्ये आपलं सरकार आहे आणि त्याचा हा प्रत्येक घोटाळा, हा अब्दुल सत्तार किमान 12 ते 15 वर्ष जेलमध्ये राहील, एवढे मोठे घोटाळे आहेत.
अरे बाप,
पण काय झाले आता, घोटाळा करायचा आणि भारतीय जनता पक्षात जायचं.
अरे वाह,
घोटाळा करना का जाने का भारतीय जनता पार्टी में. एक नवीन नारा आलेला आहे, नवीन नारा, नवीन घोषणा. भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज हा नारा अशोक चव्हाणनी दिलेला आहे.
अशोक चव्हाण आणि त्याच्यावर अजून काही 5-6 लोक असतात.
हा.
काही वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये या देशातला सगळ्यात मोठा आदर्श बिल्डिंगचा घोटाळा झाला. बिल्डिंग 4 माळ्याची बांधायची होती.
हा.
बिल्डिंग 4 माळ्याची, सैनिक हुतात्मे शहीदांसाठी, आणि या अशोक चव्हाणनं त्याच्यावरती 34 माळे चढवले आणि सगळ्यांना विकले.
उद्धव ठाकरे हसलो.
आणि भारतीय जनता पक्ष या अशोक चव्हाणला तुरुंगात टाकायला निघालं होतं आणि आज त्याच भारतीय जनता पक्षानं अशोक चव्हाणला त्यांच्या पक्षात घेतलं.
हा, हा.
आधी या एकनाथ शिंदेला घेतलं. सिंचन घोटाळा 70,000 कोटी मोदी सांगतात आणि 24 तासात अजित पवार भारतीय जनता पक्ष. म्हणजे या भारतीय जनता पक्षाला विस्मरणाचा रोग झाला, आठवत नाही आपण आधी काय बोललो होतो, आधी काय केलं होतं, आधी कोणतं आंदोलन केलं होतं, कोणाला भ्रष्टाचारी म्हणालो होतो. हे सगळे भ्रष्टाचारी एकत्र घेऊन भारतीय जनता पक्ष स्वबळाचा नारा देत आहे. पण तुम्हाला मी आता उद्धवजीने मगाशी मला एक छान गमतीशीर गोष्ट ऐकवली. एक 2-3 वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. देवेंद्र फडणवीस सांगत होता अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे, हे जरा आपण ऐका.
फडणवीसांनी अशोक चव्हाणांवर काय टीका केली आहे पाहूयात.
यहाँ महाराष्ट्र में लोगों ने शहीदों के परिवार को मौका दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है.
अरे वाह, अरे वाह.
आप जानते हैं ना वो कौन है? पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनाना, मुख्यमंत्री बनाना, इतके वेळा संधी दिली, नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत. अशोकराव.
डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवला. मला विश्वास आहे, आता नांदेडला या ठिकाणी लीडर दिल्याशिवाय आपण राहणार नाही.
हा, ऐकलं? हा, म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणारे हे लोक आता त्यांची चाटतायत. चाटणकाल सुरू केला. आमच्याकडले 40 घेतले भ्रष्टाचारी, अजितदादाचे 40, आता काँग्रेसचे 5-10. हा भारतीय जनता पक्ष. उद्या मला तरी असं वाटतंय की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शाखा काँग्रेसच्या कार्यालयामध्ये होईल. हे चित्र आपल्याला बदलायचं. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गुंडगिरी, भ्रष्टाचार, चोऱ्या माऱ्या, दरोडेखोरी करणाऱ्यांचं राज्य आलेलं आहे आणि महाराष्ट्राची बदनामी सर्व स्तरावर सुरू आहे. हे चित्र बदलायचं असेल तर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आपल्याला आणायला लागेल. आणि मला खात्री आहे, ज्या प्रकारचं वातावरण या संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे, हे वातावरण शिवसेनेला पोषक आहे. हे वातावरण एकच सांगतो उद्धव साहेब, आता जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा कोणाला दया माया नाही. हे लोक येतील, माफी मागतील, साहेब माफ करा, चुकलो, आता होणार नाही. आता हे पापी भ्रष्टाचारी गद्दार आपल्या दारात उभे राहता कामा नये, त्यांची हिंमत होता कामा नये. आणि खैरे साहेब, माननीय अंबादासजी दानवे असतील, आपले सगळे जे जे इथून गेले त्या मराठवाड्यातून, ज्या दिवशी माननीय उद्धव साहेब या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा ह्यांना रस्त्यावर आणून काय करायचं हे ही जनता निर्णय घेईल. या मतदारांनी निर्णय घेईल. लोकांच्या मनातला संताप, लोकांच्या मनातला राग, लोकांच्या मनातला चीड या गद्दारांविषयी आम्हाला जागोजाग दिसते. आणि खास करून या संभाजीनगरात झालेली गद्दारी या आमच्या जिव्हारी लागलेली आहे. ज्या औरंगजेबाच्या या कबरीसमोर, थडग्यासमोर जे गुडघे टेकतात त्यांच्याबरोबर आपण गेलात, काही असेल पण एक सांगतो, ही पवित्र भूमी आहे, ही हिंदुत्वाची भूमी आहे, ही स्वाभिमानी जनतेची भूमी आहे आणि या भूमीतून कायम बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला साद घातलेली आहे. हे संभाजीनगर स्वस्थ बसणार नाही, हा मराठवाडा स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आज माननीय उद्धव साहेबांचं स्वागत ज्या पद्धतीने या मराठवाड्यात पुन्हा एकदा झालेलं आहे, त्यातून एक स्पष्ट, मराठवाड्यावरती, प्रत्येक जिल्ह्यावरती, प्रत्येक लोकसभा मतदारसंघावरती, प्रत्येक विधानसभा मतदारसंघावरती शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल आणि पुन्हा एकदा तीच शिवसेना, तीच मशाल ही ज्वलंत पद्धतीनं तळपून उजळून निघेल. इतकंच मी सांगतो आणि आपली रजा घेतो. आपल्याला माननीय.